जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. दोन दिवसापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला एक कमेंट आली होती रुपेश जाधव यांची. त्यांना मी मेसेजसुद्धा केलेला आहे, म्हणजे कमेंट केलेली आहे. जर तुम्ही खरेच असाल तर तुम्ही तुमचा नंबर द्यावा किंवा तुम्ही आमच्याकडे कधी आलात हे सुद्धा सांगावे. रुपेश जाधव यांचं असं म्हणणं आहे की तनुताईंनी आंधळे सरांचा यल्लम्माचा मंत्र आम्हाला खोटा दिला. सर्वप्रथम म्हणजे प्रत्येकजण माझ्याकडे येऊन गेले, त्यांना प्रत्येकाला माहिती आहे मी यल्लम्माची कोणतीही साधना उपासना कोणालाही देत नाही किंवा यल्लम्माचा कुठलाही मंत्र देत नाही. मी स्वतः एक तृतीयपंथी जरी असले तरी माझी दैवत म्हणजे ही यल्लम्मा आहे. मी यल्लम्माची माझ्यावर मी तिच्यावरती खूप श्रद्धाही ठेवते, पण यल्लम्माचा मंत्र मी कोणालाही देत नाही किंवा यल्लम्माचे कोणतेही मी मोती घालणे, यल्लम्माचा कुठलाही काज मी करत नाही. तरीही ह्या व्यक्तीने आंधळे सरांनी मंत्र दिलेला तुम्ही आम्हाला खोटा दिला असं सांगितलेलं आहे. मुळामध्ये आंधळे सरांनी मला कोणताही मंत्र दिला नाही किंवा आंधळे सरांनी यल्लम्माचा मला कुठल्याही गोष्टी दिलेल्या नाहीत. आंधळे सरांची गादी वेगळी आहे, माझी गादी वेगळी आहे. जे काही लोक आंधळे सरांकडे जायचं आहे त्यांना बुकिंग मिळत नाही, म्हणून पर्यायी जर माझ्याकडे येण्याचा विचार करत असतील तर पर्यायी मी कोणासाठी कोणासाठी राहणार नाही. काही लोक अशीही माझ्याकडे येत आहेत की आंधळे सरांकडे गेलो होतो, त्यांची उपासना शिबिर केलं आणि उपासना शिबिर केल्यानंतर आम्हाला कोणतेच अनुभव आले नाहीत, आमचे प्रश्न सुटले नाहीत. असे सुद्धा मी कोणाचंही खपवून घेणार नाही. तुम्ही त्या गादीवर गेला आहात तर तुमचे प्रश्न तिथेच तुम्ही मांडावे, ते प्रश्न आम्हाला सांगू नये. आमच्या इथे तुम्ही आला आहात, आमच्या इथे तुम्हाला तुमचे काही मार्ग सुटले नसतील तरी तिथे जाऊन सांगायची गरज नाही. दोघांची गादी भिन्न आहे, आंधळे सरांची गादी भिन्न आहे, माझी गादी भिन्न आहे. मी पुण्याची पुण्याची आराधी आहे, माझे गुरु माझे सर्वस्व पुण्याचं आहे. मी सर्व कार्य पुण्याच्या ह्याच्यावरती करते. माझ्या माझा संबंध तिकडे कोणीही जोडू नये. त्याचबरोबर आंधळे सर आणि माझं नातं हे फक्त मुलीचं आणि बापाचं आहे, भाऊ आणि बहिणीचं आहे. कोणीही दैवी नाती जोडण्याचा प्रयत्न करू नये. त्याचबरोबर जो कोणी रुपेश जाधव आहे यांनी समोर यावं आणि खरोखर त्याची कबुली द्यावी. त्यांनी जर खरोखरच जम कुठला मंत्र कोणी दिला हे खरंच सांगावं. उगाच आमच्यामध्ये कमेंट करून आमच्यामध्ये एकमेकांमध्ये दुरावा जर आणण्याचा जर प्रयत्न करत असेल तर मी तुझ्यावर कायदेशीर कारवाई करून तुझी कंप्लेंट मी करेल. उगाच त्यांची त्यांची बदनामी आणि माझी बदनामी करू नकोस. आणि जर अशा पद्धतीने जर बदनामी करत असेल तर मी लवकरात लवकर तुझी I D search करून मी क्राईम रिपोर्टमध्ये तुझी कंप्लेंट करायला मागे पुढे पाहणार नाही. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.